मित्रांनो नमस्कार, द मावा तुडतूडा vines या यूट्यूब चॅनलवर मी सर्वांचे स्वागत करतो. आज आपण व्हिडिओ बनवत आहोत कुक्कुटपालन व्यवसाय या विषयावरती. तर आज आपल्या देशात लोकसंख्या वाढत आहे आणि लोकांना रोजगार मिळणेही कठीण झाले आहे. आज लोकांना व्यवसाय करायचा आहे. अलीकडच्या वर्षात कुक्कुटपालन वेगाने वाढले आहे. आज सुशिक्षित तरुण या व्यवसायात येत आहे, कारण एकदा का तुम्ही हा व्यवसाय सुरू केला की तो खूप फायदेशीर आहे. मांस आणि अंड्यासाठी कोंबड्या पाळल्या जातात. एक कोंबडी वर्षातून 180 ते 270 अंडी देते आणि लहान पिल्लांना जन्मल्यापासून 5 ते 6 महिन्यात अंडी द्यायला सुरुवात करतात. जेव्हा तुम्ही एखादा व्यवसाय सुरू करता तेव्हा त्या व्यवसायाबद्दल तुम्हाला बरीचशी माहिती नसते आणि तोटा होऊ शकतो. यासाठी व्यवसायाबद्दल जाणून घेणे आवश्यक आहे. त्यासाठी तुम्ही जवळच्याच असलेल्या कुक्कुटपालन क्षेत्राला भेट देऊन त्याबद्दल तुम्ही माहिती मिळवू शकता. तर कुक्कुटपालन व्यवसाय सुरू करण्या अगोदर आपल्याला काही गोष्टींची निवड करणे आवश्यक असते, जसं कोंबड्यांच्या जाती, लेयर कोंबडी, बायलर कोंबडी, देशी कोंबडी. त्याचबरोबर व्यवसाय सुरू करण्या अगोदर त्याविषयी योग्य ती माहिती, जागेविषयी माहिती, त्याचबरोबर पिल्ले विकत घेणे, खाण्याची सोय या विविध विषयावर त्याच्यानंतरच आपण हा व्यवसाय सुरू करून त्या व्यवसायातून भरघोस यश आपण मिळवू शकतो.
सोबतच हायवेला लागून जर एखादं पोल्ट्री फार्म आपण उभं केलं तर हायवेला पोल्ट्री फार्मच्या बाजूलाच आपण एक त्याचं शॉप ओपन करू शकतो. जसं या काकांनी पोल्ट्री फार्मच्या बाजूलाच एक आपलं एक शॉप ओपन केलं आणि इथं मोठ्या प्रमाणात गावातील नागरिक, शहरातील नागरिक आपलं व्यवसाय, पोल्ट्री फार्म, त्या कोंबड्या वगैरे घ्यायसाठी येत आहेत.
तर चांगल्या प्रकारे काकांनी नियोजन केलं आणि याचा चांगल्या प्रकारे फायदा करून घेतला. तर अशाच प्रकारे तुम्ही सुद्धा कुक्कुटपालन व्यवसाय करून आपला चांगल्या प्रकारे नफा शेतामध्ये मिळवू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.